मराठा समाज आरक्षणाच्या मागणीवर ठाम असून मुंबई येथे होणाऱ्या आंदोलनासाठी सातारा जिल्हा सज्ज झालेला आहे. सातारा, कोल्हापूर, कर्नाटक राज्यातून येणाऱ्या आंदोलकांची जबाबदारी साताऱ्यातील मराठा समन्वयक समितीकडे देण्यात आली आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्या बरोबरीने साताऱ्यातील ज्येष्ठ नागरिक तात्या सावंत हे उपोषणास बसणार असल्याची माहिती मराठा समन्वयक समितीने पत्रकार परिषदेत दिली आहे.
नमस्कार. सातारा समन्वयक मी शरद जाधव, सर्व टीम आमची सातारा जिल्ह्याची. चोवीस तारखेला जरांगे पाटलांना सर्वांनी सपोर्ट करण्यासाठी सातारामधून आम्ही गेली चार दिवस झाला आमचं नियोजन चालू आहे. त्यामध्ये नियोजनामध्ये कराडपासून ते शिरवळपर्यंत सातारा जिल्ह्याची जिथं जिथं बाहेरून कोल्हापूर, सांगली, कर्नाटकपासून जे येणारे लोक आहेत त्यांचं नियोजन करण्यासाठी केलेलं आहे आम्ही. उंब्रज असेल, नागठाणं, सातारा, पाचवडच्या पुढं शिरवळ, खंडाळा ह्या भागातून सर्व ठिकाणी त्यांची व्यवस्था आम्ही केलेली आहे. तसंच तेवीस तारखेला सातारमध्ये भव्य two wheeler, four wheeler rally आम्ही इथं नियोजन केलेलं आहे आणि आजपासूनच गावोगावी सर्वांनी पायी रॅली आणि टू व्हीलरच्या रॅली आम्ही काढायसाठी सर्व गावकऱ्यांना आव्हान केलेलं आहे. तसंच यानंतर आमच्या इथं म्हणजे जरांगे पाटलांच्या बरोबर सातारमधून आमचे तात्या सावंत हे तिथं त्यांच्याबरोबर जोपर्यंत ते उपोषण करणार आहेत तोपर्यंत आमचे तात्या सावंत तिथं उपोषण करणार आहेत. त्याच पद्धतीनं सातारचं नियोजन आम्ही आ झालेलं आहे संपूर्ण. ज्या पण गोष्टी आहेत ते वेळोवेळी आम्ही सर्व समन्वयकांना सूचना करून करत आहोत सर्व समन्वयक, आणि जे नियोजन आहे ते त्या त्या पद्धतीनं पुढचं नियोजन आम्ही ठरवलेलं आहे. तसंच आज हे मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याची वेळ याला नाही पाहिजे होती ॲक्च्युली, पण ते दुर्दैव म्हणावं लागेल आमचं मराठा समाजाचं की इतकं आंदोलनं करूनसुद्धा अठ्ठावन्न मोर्चे काढून त्याच्यानंतर आंदोलन काढून चार वर्ष, त्याच्यानंतर जरांगे पाटील जवळजवळ आता एक वर्ष उपोषण चालू आहेत. ह्याच्यावर सरकारनं खरं लक्ष घालून योग्य तर नाही मिळणं गरजेचं होतं मराठा समाजाला. पण आज ही स्टेप आलेली आहे की लास्ट आणि की आज आता करो या मरो ही वेळ आलेली आहे. तर या वतीनं मी सर्वांना आम्ही गावोगावी आव्हान केले की आता सर्वांनी आपलं फ्युचरचा विचार करता त्यात सर्वांनी सामील व्हावं म्हणून.
एकंदर पालकमंत्र्यांनी जे काल आवाहन केलं होतं की आम्ही याच्यावरती निर्णय घेतोय आणि मोर्चाला येऊ नका, असं त्यांनी आवाहन केलं, त्याबद्दल काय सांगाल सर?
त्यांचं आम्ही या म्हणण्याला त्यांचं स्वागतच करू, परंतु इतके वर्ष इतके दिवस झालं की जरांगे पाटील उपोषण करतायत आणि मागण्या मान्य करण्याचा उद्देश त्यांचा असेल तर आतापर्यंत त्यांनी करायला हवे होत्या. वेळ काढूपणा असा आम्हाला दिसतोय सरकारचा. जरांगे पाटलांचं पण तेच आहे म्हणणं. त्याच्यामुळं समाज त्यांच्या पूर्णपणे पाठीमागं आहे. जर त्यांना वाटत असेल जरांगे पाटलांना की पालकमंत्री आपले सातारचे जर असे आव्हान करत असतील आणि त्यात काही तथ्य असेल तर ते डिसिजन घेतील, त्याच्या मागं समाज आहे. आणि आव्हान करण्यापूर्वी खरं त्यांनी याच्या पाठीमागं ठोस भूमिका जर घेतली असती तर आम्हाला आणि आनंद झाला असता.
अ, एकंदर आता येणाऱ्या निवडणुका आहेत, याच्यावर मराठा समाजाचा काय भूमिका राहणार आहे?
जर मराठा समाजाला या सरकारनं आरक्षण दि मिळवून दिलं तर आम्ही त्यांच्या त्यांना आम्ही गुलाल वाहून त्यांच्या पाठीमागं समाज राहील. कारण की जर समाजाचं भलं जो करेल त्याच्यामागं समाज न सांगताच उभा राहणार, ही ठरलेली रीत आहे. जर एखाद्याचं भवितव्य जर सरकार हे कामच आहे सरकारचं की बाबा एखाद्याचं भवितव्य किंवा समाजाचं भवितव्य बघणं, त्यामध्ये जर अशा प्रकारचा निशि डिसिजन घेतली तर समाज त्यांच्या पाठीमागं राहील. अन्यथा समाजानं ठरवलेलंच आहे. आता हे काय कुणाच्या समन्वयक किंवा आमच्या हातात काय राहिलेलं नाही, हे सर्व आंदोलन सर्व समाजानंच हातात घेतलेलं आहे.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग, अच्छी पसंत, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.